सरकारच्या निर्णयामुळे बांधकाम कामगारांचे नुकसान: काशिनाथ नखाते. पुणे, 21 जानेवारी 2025. महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांचे महामंडळ स्थापन झाल्यापासून या महामंडळामार्फत कामगारांना विविध योजनांचा लाभ मिळत होता. परंतु राज्य शासनाने सुमारे 4 महिनेपूर्वी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया थांबवून खाजगी सुविधा केंद्र सुरू केली आहे. यामुळे बांधकाम कामगारांना मोठे नुकसान होत आहे, असा आरोप कामगार नेते काशिनाथ नखाते यांनी व्यक्त केला. काशिनाथ नखाते यांनी आज पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील बांधकाम कामगारांची बैठक घेतली. यावेळी ते बोलताना म्हणाले, राज्य शासनाने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बंद करून खाजगी कंपन्यांना ठेकेदारांना पोसण्यासाठी काम देण्यास सुरुवात केली आहे. त्यांचा अर्ज प्रक्रिया पुरा करण्याचा अनुभव अत्यंत तातडीने व अप्रभावी ठरला आहे. कामगार तासनतास ताटकळत राहतात, परिणामी विविध सरकारी योजनांचे लाभ मिळवणे अडचणीचे झाले आहे. नखाते यांनी सरकारकडून विविध योजनांचे लाभ जाहीर केले जात असले तरी प्रत्यक्षात त्याचा लाभ कामगारांना मिळत नाही, अशी टीका केली. त्यांनी सरकारला चेतावणी दिली की सुरक्षा साधने, शिष्यवृत्ती योजना, विवाह अनुदान, प्रसूती अनुदान, गृहप्रकल्प अनुदान आणि गंभीर आजार उपचार यांसारख्या योजनांना त्वरित सुरू करावे, अन्यथा लवकरच मुंबईत मोठा मोर्चा काढण्यात येईल. बैठकीला कष्टकरी संघर्ष महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश माने, आयोजक तुषार घाटुळे, श्यामसुंदर खेडकर, दीपचंद वानखेडे, सुनील जाधव, ओमप्रकाश मोरया, रवींद्र जाधव, स्वाती घाडगे, नंदा बहीर, वैशाली भदाणे, अनिता श्रीराम जाधव, रुपा पोरे, निलोफर शेख, छाया पाटील, श्रीदेवी वाहुळे, शरीन सय्यद, मधु यादव, महादेव गायकवाड आदी उपस्थित होते.